कोल्हापुरात तोंडात बोळा कोंबून विजेचा शॉक देऊन विद्यार्थ्याची हत्या करण्यात आलेली आहे. शाळेतून सुटी मिळण्यासाठी अल्पवयीन मुलांनी हे कृत्य केलेले आहे. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या मदरशामध्ये ही घटना घडलेली आहे. या प्रकरणी आता बिहारमधून कोल्हापुरात शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. सांगलीच्या वारणा धरणामध्ये पाण्याची आवक 4000 क्युसेक वेगानं सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. धरणामध्ये सध्या 47% पाणीसाठा आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यामधील पश्चिम विभागामध्ये गेल्या 4 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. तर चांदोलीमध्ये 24 तासांमध्ये 69 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सांगलीच्या शिराळ्यामध्ये अनधिकृत गौण खनिज उत्खनन करणाऱ्या 2 फायबर बोटी जिलेटिनच्या साहाय्याने नष्ट केल्या. पदभार घेतल्याच्या दुसऱ्याच दिवशी तहसीलदार संजय भोसलेंनी कारवाई केली. प्राप्त झालेल्या संदेशाप्रमाणे त्यांनी सहकाऱ्यांना घेऊन मोठी कारवाई घडवून आणलेली आहे.